महाराष्ट्रात आवाज मराठीचाच. मधुकर पांडेंची झाली अखेर बदली. नितेश कौशिक नवे पोलीस आयुक्त. मीरा रोडमध्ये व्यापाऱ्यांच्या मराठी मोर्चानंतर पोलिसांनी मराठी मोर्चाला केलेल्या दडपशाहीला ठोक उत्तर देऊन मोर्चा काढण्यात आला. यावेळेस पोलिसांनी इंग्रजांच्या तोडा फोडा आणि झोडा आणि राज्य करा या राजनीतीचा वापर mirabhayandar पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी केला. त्यामुळे मराठी माणसात प्रचंड असंतोष पसरला. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करून पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची तडकाफडकी बदली करून त्यांच्या जागी नितेश कौशिक यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे मराठी माणसामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. Bureau report, Sindhuprabhat, Mira Bhayandar.
मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपल्या मराठी माणसावरती ज्या ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी तुम्हाला माहीतच असेल, मराठी माणूस हा कधीच हार मानत नाही. कारण मराठी माणूस हा लढावृत्तीचा माणूस आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांनी सगळ्यांना जागा दिलेली आहे, परंतु जिथे जागा दिल्या तशीच ती जागा काढायला वेळ लागणार नाही आहे. कारण ज्यांना इथे आपण महाराष्ट्रामध्ये येण्याची परवानगी दिली आहे, परप्रांतीय लोकांना आम्ही एवढं त्यांच्यावरती प्रेम करून त्यांना इथे सगळ्या गोष्टी, त्यांना धंदा, त्यांचे उद्योग धंदे, त्यांचे नोकऱ्या यांना आपला महाराष्ट्र सामावून घेतोय, परंतु तरीही हे लोक आपल्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करतात. मग जर असे कोण विरोधात जाण्याचा प्रयत्न करणार असतील तर हा मराठी माणूस कधी खपवून घेणार नाही. काल तुम्ही पाहिला असेल, मराठी मोर्चा आपला ज्या संदर्भात काढला गेला त्यावेळी आम्ही रितशीर परमिशन घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तरी आम्हाला परमिशन न देता आमच्यावरती अन्याय करण्यात आला. अगोदरच्या दिवशीपासून जे आमचे मराठी जेवढे मराठी मोर्चाचे जे मेन मोहरे होते त्यांना रात्रीपासूनच पकडण्याचा प्रयत्न केला आणि दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्या दबावाचा परिणामच म्हणून मला असं वाटतं की पोलीस प्रशासन असो, पोलीस प्रशासनाने खूप आमच्यावरती अन्याय केला. आज महाराष्ट्र, मराठी माणूस आणि मराठी लोकांची अस्मिता हे कधीच माणूस या ठिकाणी जिथे जिथे अन्याय होईल तिथे सहन करणार नाही असं मला वाटतं. म्हणून मी तुम्हाला आज या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो की मला असं वाटतं की पोलीस प्रशासनावरती दबाव होता नाही मला माहित नाहीये, परंतु पोलीस प्रशासनाने काल जे मराठी माणसाबद्दल जे केलं ते खरोखर चुकीचं होतं आणि म्हणून मला असं वाटतं की त्यावरती कुठेतरी कारवाई झाली असावी.
हे आता पूर्ण महाराष्ट्राने नाही, जगाने पाहिलंय. मीरा भाईंदरमध्ये जी परिस्थिती उद्भवलेली, ज्यावेळी एका माणसाला कोणी थप्पड मारली, त्याने उळत बोललं, हे सगळं मीडियाला, सगळ्यांना, जगाला माहीत आहे. पण त्यानंतर ज्या काही समाविष्ट लोकांनी त्याचा मोर्चा काढून विरोध दर्शवला, हे चुकीचं होतं. आणि त्याने प्रशासनने आणि पोलीस प्रशासनने किंवा आता असलेले आयुक्त होते त्यावेळीचे, त्यांनी त्यांना प्रोटेक्शन दिलं, त्यांच्यासोबत राहिले, त्यांनी कुठलीही परमिशन घेतली नव्हती. आणि त्याच्यामुळेच हा मला वाटतं वातावरण पुरं मीरा भाईंदरचं change झालं आणि पुऱ्या महाराष्ट्राचं बदललं गेलं. आणि त्याच बदल्याबद्दल जर मराठी माणसाने आपल्या येथे संस्कृती जपण्यासाठी मोर्चा काढायची परमिशन रितसर मागितली होती, त्या या आयुक्तांनी दिली नाही. त्यांच्या रितसर परमिशन मागून त्यांनी दिली नाही. उलट आम्ही त्या ठाम होतो की मोर्चा काढायचाच आहे आणि मोर्चा ज्या दिवशीपासून काढायला म्हणजे तारीख आम्ही फायनल केली त्याच्या आदल्या दिवसापासून सर्व कार्यकर्त्यांना नोटीस देऊन आणि खरोखर अक्षरशः रात्री 2-3 वाजता त्यांना झोपेतना घरातना उचलून बंदिस्त केलं. काही लोकांना, बऱ्याच हजारो लोकांना पोलीस स्टेशनला नेऊन ठेवलं, प्रत्येक पोलीस स्टेशन हॉलमध्ये कोंडून ठेवलं. पण अशी दंडशाही आणि हुकुमशाही मला वाटतं महाराष्ट्रात कधी झाली नव्हती छोट्याशा कारणासाठी. आणि जर आपण आपल्या मराठीमध्ये माणसाला मातृभाषेसाठी जर आम्ही एकत्र येऊन जर भांडायला लागत असेल तर हे खरोखर चुकीचं आहे. आणि आता सरकारला कुठेतरी जाग आली आहे आणि त्याचंच कारण म्हणून मला वाटतं आता त्या सीपीना आयुक्तांना बदली केली. पण आयुक्त हे होते मीरा भाईंदर वसई विरार शहराने बघितलं, जे आयुक्त सदानंद दाते होते त्यांची शिस्त आणि ती पद्धत काम करण्याची पद्धत होती आणि सामान्य माणसासाठी खरोखर ते सामान्य माणसासाठी कधी त्यांचे मीटिंग काम वेळ देत होते आणि त्यांनी सर्व प्रशासन काय असतं हे दाखवलं होतं, पोलीस प्रशासन. पण आता हे पांडेनी तसं केलं नाही, त्यांची बदली झाली, योग्य तीच झाली आहे. आणि ह्या पुढे तरी जे कोणी येतील आयुक्त त्यांनी तरी मराठी माणूस आणि सामान्य माणसाचा विचार करावा आणि योग्य ते शासन त्यांना द्यावं.
काय वाटतं की या ठिकाणी जे मराठी जे आता उत्तर प्रांतीय असतील किंवा परप्रांतीय लोक आहेत त्यांची संख्या वाढते आणि त्यामुळे त्यांची कळी उचलण्यासाठी राजकीय लोक जे पुढे येतात,
आता हे मीरा भाईंदरचं प्रकरण बघून राजकीय लोकांना तर एवढं तरी आता सुचलं पाहिजे की लोक भारतीय लोक किती दादागिरी करतायत. आम्ही या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना समाविष्ट करून घेतलं, त्यांना सांभाळलं. लहानाची मोठी इथे झाले, काही लोकांचा जन्मच इथे झाला, पिढीन पिढी इथे काढली, पण आम्ही त्यांना कधीच विरोध नाही केला. आता फक्त आमचा एकच मुद्दा आहे की आपली मातृभाषा आहे, मराठी आहे, तुम्ही शिका, त्याला विरोध तर करू नका. नाही शिकायला आम्ही तुम्हाला वेळ देतो, शिका, पण विरोध करू नका. आणि जर हेच लोक आपल्या राजकीय इथल्या लोकांनी जर हे समजून नाही घेतलं तर येणारा काळ खरोखर मराठी माणसांसाठी वेगळाच असेल. त्यासाठी तरी लोकांनी मराठी नेते लोकांनी आणि सगळ्या समाजाने एकत्र यायला पाहिजे, ही काळाची गरज आहे.
मोर्चा सर्व मराठी माणसांचा होता, म्हणजे मराठी भाषा सगळ्यांना यायला पाहिजे ह्याच्यावरती होता. आणि आयुक्तांनी जर दिलं असतं की बाबा हा मोर्चाचं हे दिलं असतं तर की व्यवस्थित मोर्चा म्हणजे शांतपणाने गेला असता, एवढं पोलीस यांची काही जरूरत नव्हती. त्याच्यामुळे हे सगळं आयुक्तांनी केलं नाही, त्याच्यामुळे त्यांची बदली करण्यात आली.
हे एक ठिकाणी बरोबरच आहे बघायला गेलं तर, कारण मराठी माणसांचा आवाज दाबण्यात येतोय. कारण प्रत्येक जण बोलतात काय बोलायचे, मराठी बोलायची काही गरज नाही, पण असं नाही. आपण तुम्ही महाराष्ट्रात राहतात म्हटल्यावर मराठी थोडंफार का होईना यायला पाहिजे. अशी जबरदस्ती नाही की तुम्ही पूर्णच मराठी बोला, असं काही जबरदस्ती नाही, पण थोडंफार तर बोलायला पाहिजे, असं एक आमचं मराठी लोकांचं म्हणणं आहे.
आजकाल आपण जर बघायला गेलं तर जे आता जी परप्रांतीयांची संख्या वाढते, कुठेतरी मताच्या लाचारीसाठी, मताच्या राजकारणासाठी या परप्रांतीयांचा वापर होतोय का?
मतांसाठी तर शक्यतो होतच असेल, पण कसं माहितीये, मराठी लोकांचा टक्का पण मतदानामध्ये घसरतो ना, हे पण झालं त्याचा तर ते उपयोग करून घेतातच बाकीचे. त्यामुळे मतदान तर सगळ्यांनीच करायला पाहिजे, सगळ्यांचा हक्क आहे. मराठी असो किंवा दुसरे पण म्हणजे असं परप्रांतीय पण असो, त्यांना मतदानाचा हक्क आहे.
जय महाराष्ट्र. त्या दिवशी जो मोर्चा झाला त्या संबंधित त्यांची बदली केली गेली, ते खरोखर खरोखर चांगलंच झालंय. कारण त्या मोर्चाच्या दिवशी त्यांनी, मोर्चाच्या आधी आम्ही 4 तारीखलाच त्यांना निवेदन दिलं होतं किंवा पत्रक दिलं होतं, त्यांनी ती परवानगी नाकारली. ती मराठी माणसासाठी चुकीचं काम केलं त्यांनी, हे करायला नको होतं. जी परिस्थिती उद्भवली ती चुकीची झाली ना. जर मोर्चाला परवानगी असती तर मोर्चा व्यवस्थितपणे गेला असता ना, हे एवढं हे केलं झालं नसतं.
काय तुमची मागणी आहे?
मागणी म्हणजे मराठी माणसावर जो अन्याय होतोय, महाराष्ट्रात राहून मराठी माणसावर अन्याय होतोय, मराठी माणसाची गळचेपी केली जाते, त्याच्यावर सरकारने आपलं काहीतरी धोरण करावं. आणि मराठीचा आवाज म्हणजे कसं, मराठी भाषेचा तुम्ही अपमान करताय इथे महाराष्ट्रात राहून आमच्या. आणि महाराष्ट्रात आम्ही सगळ्यांनाच जागा दिलेली आहे, सगळ्यांनाच आम्ही पोट भरण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी जे काय हे केलेलं आहे त्यांनी उदरनिर्वाह आपला करावा, पण मराठी भाषेचा, आमच्या महाराष्ट्राचा त्यांनी अपमान करू नये. जेव्हा अपमान होईल जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा त्यांना आम्ही धडा शिकवणारच.